नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करणार आहेच, पण एक ब्रेकिंग बातमी हाती आली आहे, ती म्हणजे काँग्रेस एनसीपीच्या नेत्यांचा कारखान्यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. साखर कारखाने सूत गिरणांनी घेतलेल्या कर्ज वसुलीसाठी नोटीस बजावण्यात आली आहे. जिल्हा बँकांकडील एक हजार दोनशे तेवीस कोटी रुपयांचं एक वर्धा, बुलढाणा, सोलापूर, उस्मानाबाद या बँका थकीत कर्जामुळे अडचणीत आलेल्या आहेत. दिलीप सोपल आमदार राष्ट्रवादी यांच्या आर्यन साखर कारखान्याकडे एकशे तेवीस कोटी रुपये थकीत आहेत. विजयसिंग मोहिते पाटील माजी उपमुख्यमंत्री यांच्या कारखान्यांकडे दोनशे अकरा कोटी रुपये थकीत असल्याची बातमी समोर आलेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी रोहित पाटील यांच्यासह. रोहित, काय सविस्तर अपडेट द्याल?
वैशाली, राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते शरद पवार यांच्यापर्यंत प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात सरकार सहकार चळवळ रुजवण्यासाठी आवश्यक धोरण आखले आणि राज्याच्या सहकारातून समृद्धी आणली. मात्र त्यानंतर या सहकारातून सहकार करण्याचा प्रकार राज्यातल्या अनेक बड्या नेत्यांनी केला. शेतकऱ्यांची हक्काची बँक म्हणून राज्यातल्या प्रत्येक जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे बघितली जाते. मात्र हे बँकेचे संचालक आपल्या संस्थांना, आपल्या साखर कारखान्यांना हवं तसं वाटेल तसं कर्ज घेतलं, मात्र या कर्जाची परतफेड काही केली नाही. संपूर्ण राज्यभरातील जर आकडेवारी बघितली तर जिल्हा बँकेकडून जवळपास बाराशे तेवीस कोटी रुपये थकीत आहे. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँका राज्यातल्या नाशिक असेल, वर्धा, बुलढाणा, सोलापूर, उस्मानाबाद बँका या आर्थिक अडचणीत सापडलेल्या आहेत. ज्यांच्यासाठी या बँकेची स्थापना करण्यात आली होती त्या शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाहीये.
नक्कीच, निश्चितच हो, नक्कीच रोहित, तुम्ही आमच्याबरोबर असेच जोडलेले राहा.
त्यामुळे.
आम्ही अपडेट तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. जवळपास एक हजार दोनशे तेवीस कोटी रुपये जे आहेत ते जिल्हा बँकांकडील थकीत आहेत.